नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही मंत्रिमंडळ निर्णय दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस याबद्दलची माहिती घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. सुमारे चाळीस हजार होमगार्ड्सना याचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबतचा व्हिडिओ आमच्याकडे आलेला आहे. काय सांगितले सांगितलेलं आहे त्याबद्दलची माहिती घेऊया आणि पूर्ण व्हिडिओ बघूया मित्रांनो.
त्यांचा सोडवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर होमगार्डची जी या ठिकाणी जी नोकरी करतात त्यांच्या मानधनामध्ये सुद्धा दुप्पट वाढ या ठिकाणी शासनाने केलेली आहे.
किती दुप्पट वाढ आहे?
आता एकूण आकडा सांगता येणार नाही, पण त्यांच्या मानधनाच्या पहिल्या याच्यापेक्षा दुप्पटनी वाढ करण्यात आली आहे.
नाही, अंगणवाडी सेविकांनी याचा निर्णय अगोदरच झाला होता, परंतु त्याचे इम्प्लिमेंटेशन झालं नव्हतं, अंमलबजावणी झाली नव्हती, त्यामुळेच त्यांनी आंदोलनाचं हत्यार घेतलं होतं.
आता निश्चितपणाने मागच्या काळामध्ये घोषणा मुख्यमंत्री मोदी यांनी कॅबिनेटमध्ये झाली होती, पण त्याच्यावर अंमल झाला नव्हता. आज ते अंमल करण्यात आलेलं आहे.
सर, दुसरं
होमगार्ड हे सहा महिने कामावर असतात, सहा महिने कामावर नसतात, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण बारा महिने म्हणजे तीनशे पासष्ट दिवस रोजगार मिळावा.
हे बघा, बऱ्याच बऱ्याच वेळा आपण विचार केला तर जवळपास सत्तर टक्के दिवस त्यांना काम मिळत असते, पण मानधन हे सगळ्यात त्यांच्यात महत्त्वाचं होतं. फार कमी पैशांमध्ये त्यांना काम करावं लागत होतं. गणपती, दुर्गा किंवा इतर उत्सव असतात, सेक्युरिटी ज्यावेळेस व्ही I Ps येतात त्यावेळेस सुद्धा ते बिचारे चोवीस चोवीस तास काम करत असतात. तर हा एक मोठा दिलासा त्यांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये इतर भत्त्यांमध्येही वाढ करण्यात आली आहे. जसं जेवणाचा भत्ता त्यांना शंभर रुपये मिळत होता तो आता अडीचशे रुपये करण्यात, अशी वेगवेगळ्या भत्त्यांमध्येही त्यांची वाढ करण्यात आलेली आहे. आणि मला तरी असं वाटतं या मानधनाच्या वाढ दुपटीमुळे त्यांना याचा निश्चित फायदा होणार आहे.
सर, सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर जे आहे ते उपदान.